संधी साधू माणसामध्ये आणि सरड्यामध्ये एकच मोठा फरक आहे सरडा धोका बघून रंग बदलतो आणि संधी साधू माणूस मोका बघून रंग बदलतो धर्मवीर चित्रपटामध्ये आपण कसे धर्मवीर आनंद दिधींचे वारसदार आहोत हे सांगण्याचा आटापिटा करताना एकनाथ शिंदे यांनी करोडो रुपयांचा चोराडा केला पण तेच एकनाथ शिंदे गुरुपौर्णिमेच्या ऐन वेळी दिदींच्या आश्रमात नाही ते थेट दिल्लीला अमित शहाच्या दरबारी पोचले त्यांनी तसं बाळासाहेबांच्या समाधीवरही पोचणं अपेक्षित होतं पण ते आता नाही आले तरी चालतील कारण ज्या दिवशी त्यांनी जय गुजरात म्हटलं त्याच दिवशी वंदनीय बाळासाहेबांसोबतची उरली सुरली त्यांची वैचारिक नाव सुद्धा तुटलेली आहे मात्र त्यांनी दिल्लींच्या आश्रमात असण्यापेक्षा दिल्ली दरबारी असणं पसंत केलं फार विशेष आहे म्हणजे गुरुपौर्णिमेच्या मोठ्यापेक्षा आयकर विभागाच्या नोटिशीचा धोका मोठा ठरलाय दिहेस साहेब बघताय ना शिष्य म्हणवणारे लोक किती खोतारडे आहेत